या प्रकरणात त्या गाडीमध्ये टोटल चार लोक होते अशा प्रकारचे तपासमध्ये दिसून येत आहे. एक गाडी चालवत होता, दोन आणखी मुले होते आणि एक ड्रायव्हर होता. अशा चार प्रकार चार व्यक्ती त्या गाडीमध्ये होते. पार्टी ज्यावेळी पबमध्ये झाली होती त्यामध्ये सात ते आठ आणखी मुले आले होते अशा प्रकारचे दिसले, परंतु ते या प्रकरणात सध्या तीनशे चारचे प्रकरणमध्ये ते विटनेसेस म्हणून आम्ही त्यांना आजचे डेटमध्ये गृहीत धरतो. ड्रायव्हर जे होता त्याचे स्टेटमेंट अत्यंत महत्त्वाचे आहे, त्याबद्दल आवश्यक ती कारवाई करण्यात येते.
चौकशी
चौकशीचे मी सांगितले प्राथमिकरित्याने झालेली आहे. काही निष्काळजीपणा आणि काही दोष त्या येरवडा पोलीस स्टेशनचे अधिकारीवर प्रथम दर्शनी दिसते, त्यावर योग्य कारवाई लवकरात लवकर करण्यात येते. घरातून जे व्यक्ती बाहेर पडला होता त्यापासूनचे ॲक्सिडेंटपर्यंत तपासाची दृष्टिकोनासाठी आणि त्याचे नंतर काही कालात जे त्यांना त्यांचे पोलीस स्टेशनचे कडे घेऊन जाताना ती कंडक्ट ते पण गुन्ह्यासाठी आणि नंतरची जी आरोप झाली होती तपास यंत्रणेवर त्याच्यासाठी एक एक सी सी टी व्ही आणि एक एक ठिकाणाचे रजिस्टर किंवा जे काही डॉक्युमेंट्स आहे ते जप्त करण्यात येत आलेले आहे. फॉर एक्झाम्पल, ते ज्यावेळी घरातून बाहेर पडला त्यावेळी त्यांचे घराते सिक्युरिटी गार्डचे रजिस्टरमध्ये नमूद आहे की ही गाडी ते मुला घेऊन बाहेर पडलेले आहे. अशा अशा प्रकारचे एक एक घटनाक्रम चे तपास पोलीस यंत्रणा करत आहे, जेणेकरून एव्हिडन्स स्ट्रॉंग राहील की ही गाडी हीच मुला चालवत होता. कारण ही गोष्टी खरी आहे की ते त्या कालात यामध्ये ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न झाली होती. ही बाबी आमची चौकशीमध्ये समोर आलेली आहे. म्हणून ज्यांनी अशा प्रकारचे एव्हिडन्समध्ये हस्तक्षेप करण्याची कारवाई केली त्याचेवर दोनशे एक अंतर्गत पुरावा नष्ट करण्याची दृष्टिकोनातून पण कारवाई करण्यात येईल. कारण मी रिपीट करतो, त्या कालात ज्यावेळी घटना घडली काही घटनाक्रम दिसून येत आहे की ड्रायव्हर बदलण्याची म्हणजे ड्रायव्हर बदलण्याची म्हणजे आरोपी जुवेनाईल हे गाडी चालवत नव्हता आणि दुसरा कोणी गाडी चालवत होता, अशा प्रकारची काही गोष्टी करण्याची प्रयत्न झाली होती ज्यावर जे पोलिसांनी निष्फल म्हणजे होऊ दिला नव्हता. परंतु ती जी अटेम्प्ट पण झाली होती ती अटेम्प्ट टू डिस्ट्रॉय एव्हिडन्स चे कलम पण चे दृष्टिकोनातून पण आम्ही तपास करत आहोत.